नमस्कार. इकडे आता अर्णव हा ईश्वरीला घेऊन घरी आलेला असतो आणि तो आत्यांना म्हणतो, हे बघा, मी कधीच कुणाची माफी मागितली नाही किंवा कधीच कुणाकडे रिक्वेस्ट केली नाही, पण तुमच्याजवळ मी रिक्वेस्ट करतोय, प्लीज ईश्वरी देसाईला इथे राहू द्या, तिला असं घराच्या बाहेर काढू नका प्लीज. अजून नक्की तिच्यावर असे तुम्ही आरोप करताय, पण नक्की तिच्यावर असे आरोप सिद्ध झालेले नाही आहेत, तिने केला आहे का हा गुन्हा हा सिद्ध झालेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही तिला घरात ठेवून घ्या. तेव्हा आत्या म्हणते ठीक आहे. आता आत्याने परमिशन दिली म्हणून नम्रताला सुद्धा खूप बरं वाटतं आणि ईश्वरीला सुद्धा. एवढं बोलून अर्णव निघून जातो. आता अर्णवने ईश्वरीला घरात राहायला दिलेलं असतं, त्याच्यामुळे आत्याने ईश्वरीला घरात ठेवून घेतलेलं असतं. ईश्वरीला आता अर्णवबद्दल मनामध्ये कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर निर्माण झालेला असतो की आज सरांनी पहिल्यांदा माझ्यासाठी खूप मोठं पाऊल उचललं आहे. आणि ती घरात येते. घरात आल्यावर ती नम्रताला मिठी मारते. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते आत्या, तेव्हा लगेच आत्या म्हणते हे बघ, तुझ्या सरांनी सांगितलं आहे, बॉसने सांगितलं आहे, अजून आरोप सिद्ध झाले नाहीत, त्यामुळे तू अजून काही केलं नाहीस असे जोपर्यंत मला समजत नाही तोपर्यंत तू आता ऑफिसला जायचं नाही. ते ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. तर इकडे आता अर्णवने ऑफिसमधून लावण्याला हाकलून दिलेलं असतं. तिला म्हणतो तुझा काही लक्ष नसतो ऑफिसमधून, तू निघ आत्ताच्या आत्ता माझ्या ऑफिसमधून चालती हो. आणि तिला धक्के मारून ऑफिसमधून बाहेर काढतो. लगेच लावण्य येऊन इकडे वल्लरीला भेटते आणि वल्लरीला म्हणते बघितलं ना, आज ए आरने मला ऑफिसमधून बाहेर काढलं. वल्लरी म्हणते हे कोणामुळे झालं आहे माहीत नाही का तुला? हे सगळं त्या त्या ईश्वरीमुळे झालं आहे, तिच्यामुळे सगळे झालं आहे, या सगळ्याला तीच कारणीभूत आहे. आता आपल्याला असा काहीतरी प्लॅन केला पाहिजे ना की तिची पूर्ण नाचक्की झाली पाहिजे आणि ती ही मुंबई सोडूनच गेली पाहिजे. तेव्हा लगेच लावण्या म्हणते मी तसा प्लॅन सुद्धा केलेला आहे, आता बघाच तिलाही मुंबई सोडून जावंच लागेल. तर इकडे आता ईश्वरीला बरं वाटत असतं की अर्णवमुळे आता तिला घरात राहायला मिळालेलं असतं. तिला सारखं अर्णवच दिसत असतो. अर्णवने तिला कसं त्या गुंडांपासून वाचवलं, कसं आत्याला नमवलं आणि मला घरात राहायला राहून दिलं, हे सगळं तिला आठवत असतं. आता ईश्वरी अर्णवच्या प्रेमात तर पडली नाही ना. आणि इकडे अर्णवला ईश्वरीने त्याला कसं पाणी आणून दिलं, कसं त्याला खायला दिलं, कसं भरवलं, तो झोपलेला असताना कसं मच्छरांना पळवून लावलं, हे सगळं आठवत असतं. तर आता इकडे लावण्या ही ईश्वरीला परत एकदा बदनाम करण्याचा प्लॅन आखत असते. लावण्याचा तो प्लॅन अर्णव आता कसा उधळून लावणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.